नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत माघ मास महात्म्य अध्याय 3. आत्तापर्यंत आपण माघ मासातील स्नान, दान, व्रत, संयम आणि त्याची फलश्रुती पाहिली. अध्याय 3 हा मात्र थोडा वेगळा आहे. हा अध्याय थेट माणसाच्या मनात दडलेला प्रश्न बाहेर काढतो. मी जे भोगतोय ते पापामुळे आहे की प्रारब्धामुळे? आणि जर सगळं प्रारब्धातच ठरलेलं असेल तर माघ मासाचा उपयोग काय? नारदांच्या मनातही हाच प्रश्न होता. नारद ब्रह्मदेवांना विचारतात, भगवान, माणूस जन्माला येतो तेव्हाच त्याचे प्रारब्ध ठरलेले असते असे सांगितले जाते. मग पाप, पुण्य, व्रत, दान यांचा काय उपयोग? ब्रह्मदेव गंभीरपणे नारदांकडे पाहतात आणि म्हणतात, नारदा, प्रारब्ध बदलता येत नाही असे नाही, पण त्याची धार बोथट करता येते. श्रोते हो, या एका वाक्यात संपूर्ण अध्याय दडलेला आहे. पाप म्हणजे नेमके काय? ब्रह्मदेव स्पष्ट करतात, नारदा, पाप म्हणजे केवळ चुकीची कृती नाही, जाणून बुजून केलेली असंवेदनशीलता म्हणजे पाप. एखाद्याचे दुःख पाहून दुर्लक्ष करणे, सत्य माहीत असूनही खोटं स्वीकारणे, स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्याचे नुकसान करणे, हे सगळं पापाच्या बीजासारखे आहे. पण ब्रह्मदेव लगेच सांगतात, पापाचे फळ लगेच मिळत नाही आणि म्हणूनच माणूस निष्काळजी होतो. नारद विचारतात, भगवान, मग प्रारब्ध कसे तयार होते? ब्रह्मदेव उत्तर देतात, जसं आपण पेरणी करतो तसं उगवतं. पूर्वजन्मींच्या कृतींची पेरणी म्हणजे या जन्माचे प्रारब्ध. पण सगळंच प्रारब्ध नाही, काही गोष्टी सुधारण्यासाठी जन्म मिळतो. नारदा, माघ मास असा काळ आहे ज्या काळात पाप निष्क्रिय होतं. श्रोते हो, हे लक्षात घ्या. पाप नष्ट होतं असं नाही, पण त्याची तीव्रता कमी होते. म्हणजे दुःख असतं पण असह्य वाटत नाही. संकटे येतात पण मन तुटत नाही. प्रश्न असतात पण श्रद्धा संपत नाही. हे माघ मासाचे कार्य आहे. ब्रह्मदेव या संदर्भात एक हृदयस्पर्शी कथा सांगतात. एक शेतकरी होता. आयुष्यभर मेहनत केली पण दारिद्र्य संपेना. तो देवाला म्हणायचा, मी काय पाप केलं? एक साधू त्याला म्हणाला, माघ मासात रोज सूर्योदयापूर्वी नदीत स्नान कर आणि मनात एवढंच म्हण, माझ्या चुकीचे मला कळू दे. तो शेतकरी तसेच करू लागला. महिन्याच्या शेवटी त्याच्या परिस्थितीत फारसा बदल नव्हता.
पण त्याचे रडणे थांबले होते. तो म्हणाला, आता दुःख आहे, पण देवावर राग नाही. ब्रह्मदेव म्हणतात, नारदा, पापाचे फळ रडवणे नसते, पण श्रद्धा तोडणे असते. माघ मास श्रद्धा टिकवतो. याचा बोध असा की पाप म्हणजे केवळ चूक नाही, वृत्ती आहे. प्रारब्ध म्हणजे शिक्षा नाही, संधी आहे. आणि माघ मास म्हणजे त्या संधीला ओळखण्याचा काळ आहे. श्रोते हो, आत्तापर्यंत या अध्यायात आपण समजून घेतलं की पाप म्हणजे शिक्षा नसून वृत्ती आहे आणि प्रारब्ध म्हणजे संधी आहे. आता आपण त्या प्रश्नाकडे येत आहोत जो प्रत्येक संवेदनशील माणसाला कधीतरी छळतो. काही लोक वाईट करूनही सुखी का असतात आणि चांगले लोक दुःखात का असतात? नारदांच्या मनातही हाच संभ्रम होता. पापाचे फळ लगेच का मिळत नाही? नारद विचारतात, भगवान, जर पाप केलं तर त्याचे फळ लगेच का मिळत नाही? अनेकदा पाप करणारे सुखात दिसतात. ब्रह्मदेव शांतपणे म्हणतात, नारदा, पापाचे फळ उशिरा मिळणे म्हणजे न्याय न होणे नाही, ते न्याय अधिक अचूक होणे आहे. श्रोते हो, हे फार खोल आहे. ब्रह्मदेव स्पष्ट करतात, जर प्रत्येक चुकीला त्वरित शिक्षा झाली असती तर माणसाला सुधारण्याची संधीच मिळाली नसती. देव आधी संधी देतात, नंतरच परिणाम. ब्रह्मदेव सांगतात, नारदा, वेळ हीच देवाची सर्वात मोठी न्यायव्यवस्था आहे. काही पाप लगेच फळ देतात, कारण त्यांची तीव्रता जास्त असते. काही पाप उशिरा फळ देतात, कारण ती सवयीच्या रूपात असतात. श्रोते हो, हे लक्षात ठेवा, सवयीचे पाप सगळ्यात धोकादायक असतं. यावर नारद विचारतात, भगवान, मग माघ मासाचा यात काय उपयोग? ब्रह्मदेव म्हणतात, माघ मास हा असा काळ आहे जिथे उशिरा फळ देणारी पापे जागी होतात आणि माणसाला आत्मपरीक्षणाची जाणीव देतात. माघ मासात मन अधिक शांत असतं आणि शांत मनाला सत्य दिसते. या संदर्भातील एक कथा ब्रह्मदेव सांगतात. एक व्यापारी होता. अनेकांना फसवून श्रीमंत झाला होता. आयुष्य सुखात चालले होते. माघ महिना आला. एके दिवशी पहाटे त्याने नदीकाठी स्नान केले. मन शांत झाले. त्याला अचानक आठवू लागले, आपण कुणाकुणाला फसवले आहे. त्या दिवशी पहिल्यांदा त्याला अस्वस्थ वाटलं.
हीच अस्वस्थता त्याची शिक्षा होती. पुढे त्याने भरपाई सुरू केली. सुख कमी झाले, पण शांतता वाढली. ब्रह्मदेव म्हणतात, नारदा, पापाचे पहिले फळ म्हणजे अस्वस्थ मन. यावर नारद विचारतात, भगवान, पश्चातापाने पाप नष्ट होते का? ब्रह्मदेव उत्तर देतात, नष्ट नाही, पण पापाचा मार्ग बदलतो. पश्चाताप म्हणजे स्वतःला दोष देणे नाही, स्वतःला बदलण्याचा निर्णय घेणे आहे. आणि माघ मास हा निर्णय घेण्यासाठी सर्वोत्तम काळ आहे. फक्त रडणे म्हणजे पश्चाताप नाही. जो पुन्हा तीच चूक करतो तो पश्चाताप करत नाही. खरा पश्चाताप बदल घडवतो. पापाचे फळ उशिरा येणे म्हणजे दुर्लक्ष नाही. वेळ हा दैवी न्याय आहे. माघ मास आत्मपरीक्षणाचा काळ आहे आणि पश्चाताप म्हणजे नवीन मार्गाची सुरुवात आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिले की पापाचे पहिले फळ अस्वस्थ मन असते आणि माघ मास आत्मपरीक्षणाची संधी देतो. आत्तापर्यंत श्रवण केलेला अध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्रोते हो, या अध्यायाच्या पुढच्या टप्प्यावर आपण बघणार आहोत जिथे माणूस स्वतःला विचारतो, मी चूक ओळखली, पश्चाताप केला, आता पुढे काय? नारदांनी हाच प्रश्न ब्रह्मदेवांना विचारला. भगवान, पश्चातापानंतरही मन हलकं का होत नाही? यावर ब्रह्मदेव म्हणतात, नारदा, काही पापांची जखम खोल असते. पश्चाताप जखम उघडतो, पण क्षमा ती भरते. श्रोते हो, हे फार महत्त्वाचे आहे. क्षमा म्हणजे काय? ब्रह्मदेव स्पष्ट करतात. क्षमा म्हणजे विसरणे नाही. क्षमा म्हणजे त्या जखमेवर विष न लावणे, स्वतःला माफ करणे, दुसऱ्याला माफ करणे आणि देवावर विश्वास ठेवणे. हे तिन्ही एकत्र आले की मन शुद्ध होते. यावर नारद पुन्हा विचारतात, भगवान, माघ मासात क्षमेला एवढं महत्त्व का? ब्रह्मदेव म्हणतात, कारण नारदा, माघ मासात देव न्यायासनावर बसत नाहीत, ते करुणासनावर बसतात. श्रोते हो, ही ओळ मनात ठसवा. ब्रह्मदेव या संदर्भात एक कथा सांगतात. एक स्त्री होती. तिच्या हातून मोठी चूक झाली होती. ती रोज देवापुढे बसून रडायची, माझे पाप मला माफ कर. पण मन शांत होत नव्हतं. एके दिवशी एका वृद्ध साध्वीने तिला विचारले, तू स्वतःला माफ केलेस का?
त्या प्रश्नाने ती हादरली. त्या दिवसापासून तिने एक वाक्य म्हणायला सुरुवात केली, मी बदलते आहे. हळूहळू तिचे मन शांत झाले. ब्रह्मदेव म्हणतात, नारदा, देव आधीच माफ करतात, माणूस स्वतःला माफ करत नाही. अपराध भाव म्हणजे सुधारणा नाही, तो स्वतःला शिक्षा देण्याचा मार्ग आहे. जो माणूस सतत स्वतःला दोष देतो तो पुढे जाऊ शकत नाही. माघ मास आत्मदया नाही शिकवत, आत्मकरुणा शिकवतो. यावर नारद विचारतात, भगवान, क्षमा म्हणजे काहीच न करणे का? ब्रह्मदेव उत्तर देतात, नाही नारदा, क्षमेसोबत योग्य कृती आवश्यक आहे. शक्य असेल तिथे भरपाई, पुन्हा तीच चूक न करण्याचा निश्चय आणि संयम हेच खरे प्रायश्चित आहे. श्रोते हो, पश्चाताप जाणीव देतो, क्षमा जखम भरते. माघ मास करुणेचा काळ आहे आणि स्वतःला माफ करणे हेच मोठे तप आहे. श्रोते हो, आता आपण माघ मास अध्यायाच्या अंतिम टप्प्यात येऊन पोचलो आहे. पाप, प्रारब्ध, पश्चाताप, क्षमा हे सगळे टप्पे आपण पार केले. आता उरतो तो शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, खरंच सर्व पाप माफ होतात का? तर मित्रांनो, आत्तापर्यंत श्रवण केलेला माघ मासाचा अध्याय 3 तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त अवश्य लिहा. मित्रांनो, नारदांनी ब्रह्मदेवांना प्रश्न विचारला, सर्व पापांची क्षमा शक्य आहे का? भगवान, काही पाप इतकी मोठी असतात की त्यांची क्षमा होऊच शकत नाही असे वाटते. यावर ब्रह्मदेव गंभीर स्वरात म्हणाले, नारदा, पाप मोठे नसते, हृदयाची कठोरता मोठी असते. श्रोते हो, हे वाक्य खोल आहे. ब्रह्मदेव पुढे सांगतात, ज्या क्षणी माणूस खरोखर बदलतो त्या क्षणी पापाचा अधिकार संपतो. यावर नारद विचारतात, भगवान, अंतिम प्रायश्चित कोणतं? ब्रह्मदेव उत्तर देतात, नारदा, अंतिम प्रायश्चित म्हणजे मी बदललो आहे हे जगण्याने दाखवणे. फक्त मंत्र, फक्त व्रत, फक्त रडणे हे पुरेसे नाही. जीवनात बदल हवा. माघ मास हा असा काळ आहे जिथे देव न्यायाधीश नसतात, ते पिता असतात. श्रोते हो, ही ओळ मनात ठेवा. देव पाप मोजत नाहीत, ते परिवर्तन पाहतात. याची कथा अशी की एक डाकू होता. आयुष्यभर हिंसा, लूट, रक्तपात करत असायचा. सगळे म्हणायचे हा कधीच सुधारणार नाही. माघ महिना आला. तो एका नदीकाठी लपून बसला होता.
पहाटे त्याने लोकांना स्नान करताना पाहिले. पहिल्यांदा त्याच्या डोळ्यात पाणी आले. त्याने काहीही मागितले नाही, फक्त एवढंच म्हणाला, देवा, माझे आयुष्य वाया गेलं. त्या एका वाक्याने त्याचा मार्ग बदलला. तो पुढे लोकांना त्रास देणं सोडून त्यांना वाचवू लागला. ब्रह्मदेव म्हणतात, ज्या क्षणी हिंसा थांबते त्या क्षणी पाप संपतं. क्षमेला गैरसमज करू नकोस. ती पुन्हा चूक करण्याची परवानगी नाही. ती नवीन जीवनाची सुरुवात आहे. श्रोते हो, माघ मास अध्याय 3चा अंतिम बोध असा, जर हृदय बदलले तर सर्व पाप माफ होऊ शकतात. देव इतिहास नाही, परिवर्तन पाहतात. माघ मास करुणेचा काळ आहे आणि बदललेलं जीवन हाच खरा धर्म आहे. याच भावनेत अध्याय 3 येथे पूर्ण होतो. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.